विश्वाच्या माते एकाएकी तुझी भक्ती करत असताना अकरा विकरा देह
घाबरण्याचा कारण नाही.
कोणाला?
शांत हो. परिचय ही झाली. पाताळ भराचा राजकर्ता शांत तू देहाला संज्ञा. तुझं नाव?
माझं नाव पुष्पगंधा. माझ्या या पाषाणाची माझ्या मातेची भक्ती करण्यासाठी मी तल्लीन झालेली असताना आतापर्यंत न पाहिलेला न देखलेला देह एकाएकी माझ्या नेत्रासमोर उभा राहिला. अकरा विकराच्या आरोग्य ऐका श्री काळजाच्या ठिकाणी धडकतं. आयुष्यभर भीती वाटावी म्हणूनच तुम्हाला माझी विनंती आहे.
हेच कारण ठरलं गेलं. जे शब्द कानी पडतात तर पायाच्या मस्तकाला जाऊन मिळली. कुठून ध्वनी येतोय हे पाहण्यासाठी इथपर्यंत आलो.
बोलण्याचा भाव
त्याच वेळी तू मला दिसलीस.
काय काय नको तुला?
नकोय. देवतांचं अस्तित्व आणि मानवांचं हे देवत्व मला नष्ट करायचंय, म्हणून देवतांचं नाव नकोय.
नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही काय बोलता तुमचं तुम्हाला तरी कळतंय का?
जे कळतंय ते मुखातून बाहेर येतंय.
पण ज्या अर्थी तुमच्या मुखातले शब्द बाहेर पडतात ना, कुठे तुमच्या मनाच्या ठिकाणी गैरसमज निर्माण होऊ लागला. माझी तुम्हाला आर्जवाची विनंती आहे, ज्या पाषाणाची मी भक्ती करते ना ती मी कशासाठी आणि का म्हणून करते ते माझं पूर्णपणे मनात आहे. तेव्हा आतापर्यंत तुम्हाला मी कधी न पाहिलं न देखलं, तुमचा व्यत्यय माझ्या भक्तीमध्ये कधी आला नाही. तेव्हा जीवनाच्या ठिकाणी माझ्या भक्तीमध्ये तुम्ही व्यत्यय आणू नये. तुमचा मार्ग तुमच्यासाठी मोकळा आहे. जीवन माझं सुखकर होण्यासाठी माझ्या मातेची मी भक्ती करते. तेव्हा जा म्हणते तुमच्या मार्गाने तुम्ही चालते.
तू मला विनंती करते, मी तुला सूचना करतोय.
हा सूचना कोणत्या गोष्टी?
जर का जगायचं असेल तर माझ्या म्हणण्याप्रमाणे वागावं लागेल.
नाही, थांबा म्हणते.
माझ्या म्हणण्याला नकार देऊ माझ्या मी
एकाएकी तुमच्या मुखातील शब्द ऐकले मरणाची भाषा मला तुम्ही सांगतात माझा मृत्यू जवळ येणार आहे. जर का मी तुमचं ऐकलं नसेल तर पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या अर्थी तुमच्या मुखातून हे शब्द बाहेर पडत आहेत की मी स्त्री जरी असले तरी सुद्धा आतापर्यंत घाबरले होते तुमचं अकरा वेगळा रूप पाहून. पण ज्या अर्थी माझ्या मातेची भक्ती बंद करण्यासाठी जर का तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडत असतील, मरणाला तरी सुद्धा बेहतर, पण अखेरचा श्वास श्वास असेपर्यंत माझ्या मातेची भक्ती मुळीच बंद करणार नाही.
माझा हा अवतार पाहून तू एवढी घाबरली आणि या सैतानाची कृती जर का तुझ्या बाबतीत घडली असेल तर
एक गोष्ट लक्षात ठेवा, ही अधमकृती करण्यासाठी तुम्ही तत्पर होता. आमच्या देवतेची भक्ती बंद करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
जो अधिकार देण्याची गरज नाही असा या विश्वाला अधिकार
आणि तो जर का प्राप्त करण्यासाठी एका स्त्रीला तुम्ही असहाय्य बनवत असाल, तिच्या असहाय्यतेचा फायदा घेत असाल, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या अखेरच्या श्वासात श्वास असेपर्यंत ज्या मातेची भक्ती आतापर्यंत करत आले ना, त्या भक्तीमध्ये कधी खंड पडणार तो नाही तो नाही. आणि जर का तुम्ही माझ्या समोर वरी म्हणून समोर उभे राहिला असाल, एक वेळ मी हतबल ठरली तरी सुद्धा चालेल, माझा मृत्यू जवळ आला तरी सुद्धा चालेल, पण हीच तुमची अधमकृती हाणून पाडण्यासाठी त्या आईचं नाव सदैव मुखात ठेवून एकच तुम्हाला सांगेल, अधमा यावर तुझा
आवाज
अधमा यावर
क्षण विचार कुणाला
अधमा यावर तुझा फूल पडे तव मनात, फूल पडे फूल पडे फूल पडे तव मनात, अंतरंग भुलवी मना, मन फसवणार आहे तुला. अंतरंग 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 भुलवी मना, डाव तुझा कळला, अधमा डाव तुझा तुझा कळला, अधमा डाव.
काय आहे?
काय वाटलं मला अजिबात घ्या नको.
बाबा, अंगात होतं तेवढं बळ एकवटलं, आईचं नाव घेतलं, पण आम्हाला
तू काही या काळजी करू नको. त्या औषधीचा आशीर्वाद पाठीशी असेल, बापू तुझ्या पाठी उभा आहे.
घट करा.
काय आहे?
हिचा बाप आणि माझ्या डोक्याला ताप. हिचा आलाय सूचनाची हिला केली, तीच तुला आज्ञा.
पण मला एक सांग, तू कोण, नाव काय तुझं? आईलच खैसून?
अरे ज्याचं नाव ऐकताच मनात मानव जातो, कापला जातोय तो सैतान मुखातून घेतला तुम्हाला
कापतो शणमुखासूर. बाबा रे, तुझा काय रे? आज तू इतकं खूप झालं हा, ह्या माझ्या पोरा तुझा असा काय वाकडा केला? आज माझा पोरा देवीची भक्ती करता, तुझा तू काय झाला?
नकार दिला, माझ्या आज्ञेला नकार दिला, हिला संपवला. एवढा तू बाबाला
तुझी आज्ञा म्हणजे काय? देवाची इच्छा हो. समजलं? यावेळी कोणी काय करूता? आज ह्यो मृत्यू लोकाचा, या मृत्यू लोकात देवाची भक्ती करूका ह्या काम आमचा असा. तेव्हा देवाची भक्ती अशी चालू होतली, ती बोल कधीच जाऊची ना.
चांडाळ म्हणजे माझ्या इच्छेला, माझ्या आज्ञाची अवहेलना आणि तिथं माझ्या आज्ञाची अवहेलना झाली, तिथं तुझे
आडा आडा संतोषी. तेव्हा अजूनही तुला सांगतो, आधी कसा माझ्या जागो लायतलय पाठी समाजाने पटपटी पाठीची सारा करतो, कोणती वाट धर.
पण येणारी वेळ कोण कुणाच्या पाठी काय लावतोय ही सगळी आहे. तुझा इथं जवान.
हो,
आहा दोन दिसांची सगळी राती, दोन दिसांची सगळी राती, मी उरे अंती सोबती, मी उरे अंती सोबती, पहिल्या तीराती हाक ऐकता, पहिल्या तीराती हाक ऐकता, स्मरतो मी सहारा तुझा. सर्वरंगी रूप उदार, सर्वरंगी रूप उदार, कळली सांग कुणाला तुझा आकार. आहा आहा.
हो, कोणा? ह्याच्या पाठी मोठा काहीतरी असा लागतो. तो ऐकतो ना. या वाट लावा तेव्हा त्या वाटेकडे. या पाच पन्नास गाडी करून घेऊन येतो. ह्याच्या डोक्यात डोक्यात
एक गेला, दुसरा आला. हम्म. कोणास
ज्याचा जन्म क्षात्र कुलात झाला तो शोणदेशीचा युवराज ऋतुपर्ण म्हणतात मला.
हे ऋतुपर्ण.
पण ज्याचा देव माणसाचा, पण ज्याची वृत्ती सैतानी, त्या व्यक्तीचा परिचय.
हम्म. जो सैतान उभा टाकलाय क्षण मुखातून देहाला तो त्या संधी देतोय, तुला संधी देतोय. जर का जगायचं असेल, या विश्वाचा चित्रपट पाहायचा असेल, माघारी जा, माझ्या शस्त्राच्या आड नकोस.
हे षडमुखासूर, पूर्ण दृष्टीनं आम्ही पाहिलं, एका असहाय्य युवतीच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन स्वतःच्या मनातील मानस परिपूर्ण करण्यासाठी हाती असलेल्या शस्त्राचा आघात करणार एवढ्या युवराज ऋतुपर्ण आपल्या मित्रा लेखत उभा राहिला. तो संधी घेण्यासाठी नव्हे, हा संग्राम थांबवण्यासाठी.
पण या संग्रामाचा शेवट एकदाच ठरलेला आहे. अरे
ऋतुपर्ण फक्त माझा भोग नव्हे, तर मूर्तिमंत तुझा शास्त्र आहे. शस्त्र प्रतिरक्षण ही माझी धर्मनीती आहे.
मला देवाचा तुझ्या धर्माने दिला. अरे तुझ्या समायात या तुझ्या भूमी
हे असुरा, आतापर्यंत तू निसर्गाला मारलंही असशील, पण मी आहे तो फार निराळा. समोरच्याला संधी देण्यापेक्षा हे वादळ आहे, ते वादळ स्थिरवण्यासाठी ऋतुपर्ण ईश्वर आला.
हर्षल खरोखरच माझा आवडता छंद आहे तुझ्या सारख्या वादळाची.
सर्व दुसऱ्याच्या राज्याच्या कालावधीत स्वतःच्या कर्तव्य उज्ज्वल करूनच मरेल, माझा आत्मविश्वास आहे.
आणि तो तो तुझा आत्मविश्वास तुझ्या आत्मराजात इथं काही होणार नाही.
मग या तुझ्या अर्जुनाला आम्ही काय म्हणतो?
असंत माया
असत्य माया, असत्य माया,
असंत माया असंत माया
असत्य माया, असत्य माया.
असंत माया
आहा, शपथ तुला शपथ तुला घेऊ नको माझा, घेऊ नको माझा राजा, उचल तुझी तलवार, राजा उचल तुझी तलवार. घेऊनी मावळ मराठी मराठी, घेऊनी मावळ मराठी, खेळ खेळ युद्धाचा, सवंगड्यामध्ये शोभून दिसतो राजा तू रयतेचा, राजा उचल तुझी तलवार. आहा, आहा.
आई, तू मावळेपणाला हरकत नाही, काही शंका होऊ नको.